सो आज आपण बोलणार आहोत गुलाब झाडाबद्दल. खूप FAQs येतात आम्हाला की गुलाब घेऊन जातोय किंवा घेऊन येतोय दुसऱ्या नर्सरीमधून, आम्ही घरी ठेवतोय आणि 1 ते 2 महिन्यानंतर त्याला फुलंच येत नाहीत किंवा त्याची वाढ होत नाही. तर त्याचे रिझन्स काय आहेत या व्लॉगमध्ये आपण कव्हर करणार आहे. So hey guys, welcome back to my new vlog. So today we are gonna talk about on rose plant, how, why and when to proceed with the whole process we are gonna talk about. So चला तर मग स्टार्ट करूयात. तर एक्झॅक्टली काय होतं, ज्या वेळेला आपण गुलाब झाड घेऊन येतो त्यावेळेला त्याची कंडिशन खूप चांगली असते. चांगली इन the sense ते खूप चांगल्या हेल्दी स्टेजमध्ये असतं. त्याला खूप सारं स्प्रेइंग केलं जातं, त्याला खूप सारे NPKs दिले जातात. हे युजली खूप सारे नर्सरीजवाले सीझनल प्लांट्सवरती करतात. तर होतं काय, आपण ज्यावेळेला घेऊन आल्यानंतर त्याला त्या गोष्टी मिळाल्या नाहीत, न्यूट्रिशन्स जे असतात, फर्टिलायझिंग म्हणजेच खत, कंपोस्ट, ह्या गोष्टी जर नाही मिळाल्या तर हे खूप प्रॉब्लेम करू शकतं. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही घेऊन येताय त्यावेळेला ते झाड एकतर सावलीमध्ये ठेवायचं आहे, बॅल्कनीमध्ये ठेवताय तुम्ही तरी ते सावलीत ठेवायचं आहे आणि काही दिवसानंतर म्हणजे 3-4 दिवसानंतर त्याला पॉटिंग करायचं आहे. जर तुम्हाला छोटं झाड तुम्ही बॅगमध्ये घेऊन येताय तर ते पॉट करायचं आहे, तुम्हाला शिफ्ट करायचं आहे एखाद्या पॉटमध्ये किंवा बकेट काही तुमच्याकडे तुमचे स्टॉकमध्ये तुमच्या अवेलेबल असेल कोणताही बादली वगैरे, त्या गोष्टींमध्ये ते शिफ्ट करायचं आहे. त्यानंतर ही मेन प्रोसेस चालू होते की ॲटलिस्ट 25 ते 30 दिवसामध्ये आपल्याला त्याचं प्लांट्सचं चेकअप करायचं आहे की काही कीड वगैरे नाही आहे ना, फुलं येऊन गेली आहेत का, तर गेली आहेत तर मग कटिंग करायचं आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट राहणार आहे ते 40 दिवसामध्ये, किमान 40 दिवसामध्ये आपल्याला NPK add करायचं आहे. तर युजली 25 ते 30 दिवसामध्येच करायला पाहिजे, बट किमान जास्तीत जास्त 40 दिवस जरी गेले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. NPK तुम्हाला ॲड करायचं आहे किंवा तुमचं घरचं जे कंपोस्ट आहे ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता त्याच्यामध्ये, होल करून, रिंग करून, किंवा गांडूळ खत आहे, शेणखत आहे, लेंडी खत आहे आणि खूप सारे कंपोस्ट मार्केटमध्ये मिळतात. तुम्हाला त्याची फक्त प्रॉपर माहिती पाहिजे. तर माहिती अशी असणार आहे त्याच्यामध्ये की गांडूळ खताला मोस्टली वर्मी कंपोस्ट असं म्हटलं जातं. ते गारवा प्रोड्यूस करतं, ते खूप चांगलं खत आहे, बट त्याच्यामध्ये सुद्धा काही बनावट केलेले खत असतात. तर ती बनावटीची खतं तुम्ही घेऊ नका, तुम्ही त्याची पूर्ण माहिती घ्या, एक्झॅक्टली काय आहे त्याच्यामध्ये काय नाही आहे. झाडाला ज्या गोष्टी लागतात नाही, NPK म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम. हे तीन गोष्टी काय काम करतं? एक जे आहे ते तुमची मुळं वाढवतं, दुसरं आहे ते झाड वाढवतं, ग्रोथ वाढवतं, फुलं येणाऱ्या टायमिंगला फुलं आणि फळं येणाऱ्या टायमिंगला फळं हे प्रोड्यूस करायला ते हेल्प करतं. त्याला ते न्यूट्रिशन मिळाल्यामुळे त्याची हेल्थ चांगली होते. त्यामुळे NPK म्हणजे कंपोस्टसुद्धा तुम्ही यूज करू शकता, म्हणजे सेंद्रिय खत. NPK हे केमिकल खत आहे, ते खूप वेगळ्या स्टेजला, म्हणजे खूप तुमच्या झाडाला काहीच होत नाही आहे त्यावेळेला, जसं आपण डॉक्टरकडे इंजेक्शन घेतो, इंजेक्ट करतो स्वतःला आणि बरे होतो, त्या टाईपची ही प्रोसेस असणार आहे. तर त्या टाईपची प्रोसेस जर तुम्हाला यूज करायची तर that's up to you, because mostly आपल्या किचन मध्ये ज्या काही जंक फूड, वेस्ट फूड असतं त्याच्यापासून आपण एक फर्टिलायझर तयार करू शकतो. त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, so go and check it out. तो व्हिडिओ प्रॉपरली पहा, तसं प्रोसेस फॉलो करा, त्याच्यावरती कमेंट करा आणि त्याच्यावरती आपण लिक्विड फर्टिलायझरसुद्धा घेऊन येऊ. सो बेसिक पॉईंट्स असेच असणार आहेत की गुलाब किंवा कोणतीही झाडं असो, तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही परचेस करता, घेऊन येता मार्केटमधून, नर्सरीजमधून, त्यावेळेला तेच तुमचं चेकअप्स असणार आहेत की तुम्ही प्रॉपरली ते चेक करा. ज्या वेळेला तुम्ही घेऊन येता त्यावेळेला हेल्दी प्लांट असतोच त्यावेळेला, बट त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर ते तुमचं काम चालू झालंय, त्याच्यानंतर तुम्ही करायचंय सगळं काम ते. म्हणजे तुम्हाला त्याची केअरफुल व्हायला हवं तुम्ही त्याच्याबद्दल, झाडाबद्दल, की त्याची केअर घ्यायची आपल्याला. आल्यानंतर फुलाचा बहार निघून गेल्यानंतर कटिंग करायचं आहे. फूल जे गुलाबाचं आहे मोस्टली मी तुम्हाला माझ्या एक्सपिरियन्सनी सांगतो, हे 4 ते 5 महिन्याचं पीक असतं. त्यामुळे ते आत्ता एक हौस म्हणून आपण ठेवली जातं, हौस म्हणून ते झाड बनवलं गेलं. तर तुम्हाला खूपच हौशी असाल तुम्ही रोज प्लांट्सबद्दल तर ही केअर तुम्हाला घ्यावी लागेल. कटिंग केल्यानंतर नवीन ब्रांचेस येतात, नवीन फुटवे येतात, त्यामुळे नवीन फुटव्याला नवीन फुलं येतात, त्यामुळे ते तुम्हाला होल्ड आउट करायचंय. असं नाही की झालं परत येत नाहीये, परत येण्यासाठी तुम्हाला NPK सुद्धा ऍड करायचं. सेंद्रिय खतं असतात त्या गोष्टी जसं मी तुम्हाला म्हटलं, तर I hope तुम्ही हे फॉलो कराल आणि तुम्ही अवश्य नर्सरीला व्हिजिट करू शकता. आमच्याकडेही प्लांट्स असतात, बट आम्ही मोस्टली प्रेफर करतो की नॉर्मल वे सेंद्रिय खतामार्फतच जे झाडांना मिळतात न्यूट्रिशन्स तेच देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून हे जे प्रॉब्लेम्स तुम्ही फेस करता ते फेस नाही करता यायला पाहिजेत तुम्हाला, म्हणजे फेस नाही झाले पाहिजे तुमच्याकडून. तुम्हाला त्रास झाला तर मग तो त्रास आम्हालाही होणार आहे. So I hope you guys enjoy the whole vlog आणि टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला कळायला असतील. सो जाता जाता मला फॉलो करायला विसरू नका, I mean subscribe करा, बेल आयकन क्लिक करा, कमेंट करा खूप साऱ्या आणि लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you guys, bye.
सो I know की खूप सारे कटिंग्स रिलेटेडसुद्धा क्वेश्चन्स असणार आहेत, FAQs असणार आहेत तुम्हाला. सो हा एक कटर आहे, प्रुनिंग कटर बोलतात त्याला. एक प्रकारची कात्रीच आहे जी तुम्ही यूज करू शकता. I mean हीच यूज करा because easy होतं आणि कटिंगसुद्धा खूप प्रॉपरली होते. तर आत्ता आपण बघूयात ह्याचे जे प्लांट्स आहे, आपला जो गुलाबाचा प्लांट आहे ह्याच्यावरती आता नवीन फुटवे आलेत. हे जे कटिंग आहे आपण प्रॉपरली केलं होतं लास्ट टाईम, सो आता ह्याच्यावरती कटिंग आलेले आहेत आणि नवीन फ्लॉवरिंगसुद्धा आलेलं आहे. हे इथे असं आहे बघा, ठीक आहे. या गोष्टींवरतीच फोकस आणायचा आहे आपल्याला की एक्झॅक्टली कसं आहे हे प्रोसेस फॉलो झालं तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळ्या झाडांची केअर करता येईल. मी तुम्हाला नेक्स्ट ट्राय करून दाखवतो, प्रोसेस दाखवतो कसं कट करायचं आहे प्रॅक्टिकली. आता ही जी नवीन झाडं आणली आहेत इथे तुम्हाला दिसतंय, आता इथे बघा कलम खूप मस्त प्रकारे झालंय, मी आत्ताच बघतो. सो हा अबोली कलर आहे आणि हा आहे red colour. I mean hats off to the kalam guy who have done this. So see right now, आता ह्याच्यामध्ये एक कॅच आहे, आपण इथे कट केलं होतं लास्ट टाइम, ठीक आहे. सो हे जे आहे आता इकडे <coughs> इथे तुम्हाला सपोज हे फ्लावर आहे, हे गेलं, हे येऊन झालं म्हणजे फुल उमललं आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा ब्रांच कट करायचा. इथे खाली तुम्ही बघू शकता, मी फोकस करून दाखवतो, इथे नवीन फुटवा आलेला आहे, ठीक आहे, नो डाऊट नवीन फुटवा आलेला आहे. सो इझिली ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला, काही जास्त तामझाम नाही आहे. इकडे सुद्धा मी काही झाडं तुम्हाला दाखवतो की कशी असणार आहेत, काय करायचं एक्झॅक्टली आपल्याला. हे बघा इथे फ्लॉवरिंग आता चालू आहे. फ्लॉवरिंग झाल्यानंतर आपल्याला हे असं कट करून घ्यायचं आहे, हे अननेसेसरी, ठीक आहे. हे कट झालं प्रॉपरली, हा असा क्लीन कट हवा आहे आपल्याला, ठीक आहे. इथे पण बघा आता याला न्यूट्रिशन कमी असल्यामुळे हे फूल तयारच झालेलं नाही, ठीक आहे. सो हे असं कट करून घ्यायचं इथे आपण, ओके. त्याच पद्धतीने इथे बऱ्यापैकी खूप साऱ्या जागा आहेत अशा जिथे आपल्याला कट करायची गरज आहे.
सो ही प्रोसेस वापरायची आहे आपल्याला. सेम प्रत्येक प्लांटसाठी ही सेम प्रोसेस फॉलो होणार आहे, सेम प्रोसेस लागू होणार आहे आणि फॉलो होणार आहे. फॉलो करा तुम्ही. सो तुम्हाला definitely I am damn sure की तुम्हाला तो रिझल्ट आणि हे जे प्रॉब्लेम्स आहेत हे तुम्हाला येणार नाहीत.